हे संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून समजली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील दुकडेगाव दुकडेगाव या गावचे लोकशाली नेते व या देशाच्या पटलावर नाव गाजवणारे कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर दलित चळवळीतील नेते म्हणून साहेबाकडे पाहत होते आणि आपल्या वडिलांनी कमवलेले माणुसकीचे शिदोरे तेजी ठेवशने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवशने सर्वसामान्यांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे मिलिंदजी आव्हाड साहेब, कारण चळवळीतील नेते म्हणून एकनाथराव आव्हाड साहेब यांच्या रूपामध्ये येथील बहादर जनता डॉक्टर मिलिंदजी आव्हाड यांच्याकडे पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय देशामध्ये साहेबांच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड केलेला असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साहेबांचा सत्कार होत असल्याने धारूर तालुक्यातील कारी या गावी मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित असल्याने माझ्या समाजाला न्याय मिळण्यासाठी आणि गायरान गायरान धारकाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी या महाराष्ट्र सरकारला मी भाग पाडेल अशी प्रतिक्रिया त्यांनी येथील सभेमध्ये बोलताना केले. साहेबांना आपण विचारले, साहेब या देशाचे महान रत्न सन्माननीय ॲडव्होकेट एकनाथराव आव्हाड साहेब यांचे आपण सुपुत्र आहात आणि त्यांच्या माध्यमातून त्यांची विचारधारा आपण सर्वसामान्य पोहोचत असो. महान सुपुत्राचे महान रत्न म्हणून मिलिंद आव्हाड आपण असल्यामुळे आपली आंतरराष्ट्रीय देशामध्ये अभ्यास दौऱ्यासाठी निवड केलेली असल्यामुळे त्याच्या माध्यमातून आपण सर्व स्तरावर अभिनंदन होत असो, सत्कार होत असो, ही बीड जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्यामुळे आपण चळवळीच्या माध्यमातून अठरा पगड जातीचे नेते असल्यामुळे अभ्यास दौऱ्याच्या माध्यमातून काय संबोधित?
कारी हे गाव चळवळीचं गाव आहे. दीन दुबळ्या दुर्लक्षित उपेक्षित माणसासाठी संघर्ष करणाऱ्या, जिजांना साथ देणाऱ्या लोकांचं कारी हे गाव आहे. या गावातले महिला, पुरुष, तरुण आता अजून चळवळीत घडू शकणारे असं सगळं चळवळीची कारी हे प्रयोगशाळा आहे.
सबूत काढू ते आज नाही काढायचं.
तर कारीमध्ये आल्यावर एका अर्थानं बळ मिळते, ऊर्जा मिळते आणि त्यांनी दिलेली साथ ही जिजांना जिजांच्या हयातीतही तेवढीच उपयोगी झालेली आहे आणि जिजाच्या नंतरही त्यांची साथ ही तेवढीच उपयोगी आहे.
पत्रकार ते बंद पडलं काय?
त्याच्यामुळं कारी हे चळवळीचं ऊर्जा स्रोत आहे. त्यांनी दिलेली साथ मोलाची आहे आणि भविष्यातही आपण सगळे त्यांच्या प्रश्नाला साथ देऊ आणि त्यांनीही चळवळीला साथ देऊन शिक्षण असेल, अंधश्रद्धा असेल, गायरानाचा मुद्दा असेल, वेगवेगळे आपले जे काही दैनंदिन प्रश शासकीय योजनेचा लाभ असेल, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून काम करणारे कार्यकर्ते या गावात आहेत. समजदार समजदार गाव आहे. तर या गावातल्या लोकांना भविष्यात पुन्हा त्यांचे प्रश्न मांडणारे कार्यकर्ते आणि सामाजिक, राजकीय, वैचारिक प्रक्रिया सुरू व्हावी यासाठी आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद.